असं काय वाटायला की आज काय खरं नाही. सहा अडतीस झाले आणि अजून आम्ही इथंच आहे बेळगाव. तर नमस्कार मित्रांनो, आम्ही आज चाललोय आमच्या मामाच्या गावाला. तर आम्ही आता आलोय कापशीच्या पुढं, म्हणजे तमनाकडे चाललोय. आणि हे रोड बघा कसा आहे इथनं, एक मधला पॅच असा आहे तो खराब आहे. ह्यो रोड आहे ह्यो सगळा असा आता डोंगरातनच आहे, फक्त डोंगर पूर्ण सुकून गेलाय आता. आणि सिंगल रोड आहे ह्यो सगळा. ह्यो डायरेक्ट निघतोय आता भैरीवर वर. दादानं मला वाट करून दिली एक साईडनं. थोडंसं ट्राफिक इथं लागलंय आता, काहीतरी पुढं परता लागलंय बहुतेक.
पप्पांची परी त्याला असेल पंचेचाळीस.
जवळजवळ दहा मिनिटं झाली आम्ही इथे ट्राफिकमध्ये थांबलो आणि अजून पण काय सुटायचं नाव नाही. पुढे एक कंटेनर म्हणजे घोडा कुठेतरी आता रिव्हर्स सारा लागले, तो आडवाच असा लागलाय बरोबर आता. तो मागं पण जाईना नाही, पुढं पण येणार लागलाय. जवळजवळ वीस मिनिटं झाली तरी बी अजून इथंच आहे आणि हाय तेच ट्राफिक आहे. जरा पण एक इंच इकडं एक इंच तिकडं पण हलणार आलंय. आणि त्या टू व्हीलरवाल्याने ह्यो एक शाना जाऊन इथं उभारला आहे, त्यामुळे एक साईडनं जात्याला बी आता बंद झालं. ती ट्राफिक लागलंय बघा, खरं पूर्ण ट्राफिक जाम झाले. तर आता आम्ही पोचलोय गडहिंग्लजमध्ये आणि अजून एक दहा किलोमीटर असं ट्रॅफिक राहणार, म्हणजे सिटी सोडून पुढं.
पुन्हा
मग काय नाही, मग रस्ता सगळा रिकामा असतोय पुढं. जसं जसं कोकणात आज जाईल तसा रस्ता रिकामाच. मी मी यासनी आता म्हटलं ही जिम्मी गाडी बघा सुझुकीची, असं दाजी म्हणतो चि-, चिमणी कसली, आणि ही पाठीमागची मी म्हणते चिमणी असली गाडी असते काय.
तू म्हणलासच चिमणी.
मी जिम्मी म्हणलेलं
चिमणी म्हणले आलास.
जिम्मी नाही, तू जिमनी म्हणलास, त्यामुळे ती जिमनी चिमणी हे झालं, कन्फ्युजन झालं.
आणि गाड्या म्हणा घ्याय-, घ्यायचं आणि यांच्या रेंज रोवरची नव्हती म्हणा पहिला, मला सांगतात.
साध्या गाण्यांचा आम्ही इतिहास.
डिझेलचा साईन लागलाय, डिझेल पहिला तर टाकायला लागणार आहे. तर इथं एक हजारचं डिझेल घ्यायचं आहे.
दहा बाटल्या घेतल्या तर माझं का नाही बाराशे रुपये जातात माहिती आहे कोल्हापुरात आणि यात.
तर इथं एक हजारच घेऊया, कारण पुढे कर्नाटक लागणार आहे.
आणि पाचशेचं टाकायचं आणि पाचशे आणि पाचशेचं ते टाकायचं.
तिथंच फुल तिथंच फुल करूया, फुल तिथंच करूया. हां, डिझेलचा साईन डिझेलचा साईन आलाय म्हटलं उगाच हे नको, रिस्क काय घ्याय नको.
बिल किती का?
नाही तशी पण अजून पाच दहा किलोमीटर गाडी गेली असती. अडकुरात पोचलोय आता. मामांच्या इकडे थोडं खाया घेतलंय. साहेब आले. इकडून आला ह्यो आंबोलीचा रस्ता आणि बघा हाय क्रॉस इनोवा. तर हे बघा ह्यो आला आंबोलीकडून आणि आपण चालला होता बेळगावच्या साईडला. आता इथे लागल नागनवाडी. नागनवाडी झालं की झालं मामांचं गाव आलं आमच्या. तर हे बघा सगळा असा चढत आहे, म्हणजे डोंगरावर असं गाव आहे, एक वाडी आहे. गाव म्हणजे असं मोठं गाव नाही, एक हजार हा हजारभर लोकसंख्या असेल किंवा नसेल पण.
लारवाडी.
हल्लारवाडी. आता आला बघा वरती डोंगरावर. तर मामांच्यातनं आता चाललोय आम्ही बेळगावला. दाजींचं कॅन्टीन थोडं घ्यायचं आहे. तर इथून कर्नाटकची हे चालू झाली, म्हणजे बेळगाव सोडल्यानंतर.
बॉर्डर नाका दाखवी
ह्यो नाकाच की दाखवलो ह्यो चेकपोस्ट.
चेकपोस्ट.
इथं फक्त म्हणजे ट्रकचं हे आहे, गा आपल्या गाडीसनी काही नाही आहे. आबू फोटो
One, one,
हा.
Smile. Up and down.
up and up and down.
Up and down.
Mama, come.
तर आता मी बेळगाव सोडत आहे आणि दाजीनी आमचा सगळा रस्ता चुकवून ठेवला आहे आज. मॅप लावा म्हणून सांगितलं, मॅप लावलाय मागचा नवीन गोवाचा, तरी मी बघितलं म्हणून नशीब, नाहीतर घरात आहे दहाच वाजत. काहीच बघा मागणं बघते हळूच. आता हायवे आलाय. आता काय एकदा हायवे पकडला की वेळ लागणार नाही. फक्त हायवेचं काम चालू आहे, ते कसं कसं आहे काय की इथे काहीतरी खाया घेऊया पहिला.
भजी काय घेऊ कधी का काय ते कुठं?
अभी क्या चाहिए आपको?
Mama, please, please, please.
क्या चाहिए? क्या चाहिए?
क्या चाहिए क्या आपको?
Lolo.
नहीं नहीं अभी नहीं ना, अभी नहीं
नहीं मिलेगा लोलो,
Mama, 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 mama.
नहीं मिलेगा लोलो.
Mama,
ना.
प्लीज प्लीज बोलो फिर.
Mama, please.
Mama, mama,
तर आता हायवे एकदा लागलाय.
अशी
आता वाजले सहा वाजून बारा मिनिटं झाली आहेत. अंधार पडायच्या अगोदर जाऊया. आता अंधार काय पडलायच. तर असा दुसऱ्यांदा डिझेल टाकायचा आहे. इथं कर्नाटकात स्वस्त आहे आता. बघूया, नाही तर आता टाकी फुलच करूया.
और देता हूँ, रुको, गाडी रोकने दो.
किती बस? तर टोटल एकतीसशे रुपये डिझेल बसले, म्हणजे पस्तीस पॉईंट अठ्ठावीस लिटर बसले आणि टाकी फुल झाली आहे. असं वाटायला लागलं की जरा रस्ता घेऊन आमची चूक झाली या कुठे, कारण ट्रॅफिक रस्त्याला लईच वाढलं या. पचका असा झालाय, मी नुसतं म्हणलं की ही लाईन फास्ट चालली या, ए नाही, ही लाईन थांबली या आणि आमची लाईन फास्ट झाली या, असं नुसतं मी म्हणलं तोपर्यंत ही लाईन लई फास्ट
आणि माझ्या काळ्या जिब्बाचा असर झाला.
ही कोणती गाडी आहे?
आणि ही लाईन असली फास्ट गेली या, आम्ही अजून तिथंच आहे. आज काय कळना आलंय, सकाळपासून नुसतं ट्रॅफिक ट्रॅफिक आणि बघा गाड्या सगळ्या इकडे मुडल्या दादा.
क्रोजर आहे का कुठली काय?
असं काय वाटायला की आज काय खरं नाही. सहा अडतीस झाले आणि अजून आम्ही इथंच आहे बेळगावमध्ये. गप मधल्या रस्त्याने मगाशीच गेलो असतो तर बरं झालं असतं. काय कुठे काय म्हणून ऐकून इकडं आलोय काही.
दिगा
केव्हा ट्रॅफिक कुठं पर्यंत लागलंय. मम्मी काय वाटते तुला, आला असता बाहेर आम्ही?
आलतो काय की बघ.
लई म्हणजे लई जाम झालंय.
एक दोन वाजला असतो तो कुठे काय इथनं बाहेर निघायचं कुठे?
अजून पण पुढं असाच जाम आहे.
हा.
दिगा पूर्ण हायवे जाम आहे ह्यो.
काय
काय नाही झाले आता ते ब्लॉक निघाल. काय फोन करू?
<coughs> राहून दे त्याची.
नाही, घाल बोर्डवर तो पण कुठला येऊ. पोलीस आहे तुझ्या पुढे आलेच ते.
येऊन देत की पोलीस काय घरला जावा म्हणा का इथंच बसा म्हणता.
दिगा पाटल्या गेला का बस.
हम्म पाटली काय.
खाली
वाटतच
उगाच दिघाला ट्रेनिंग द्यायने.
कसं आहे निंजा टेक्निक.
हां,
तरी तर ट्रकचा ऍक्सिडेंट झालाय म्हणून एवढं ट्रॅफिक लागलंय. आता ह्या साईडला लागलं बघा, मगापासून मागच्या साईडला होतं, आता आपल्या ह्या साईडला लागलंय. आता माझा विचार असा झाला इथं निसरीतनं घालू का डायरेक्ट हायवेन जाऊ, हेच काय मला कळना आलंय. आयुष्याचा मोये मोये झालाय आज.
माझं ऐकणार, स्वामींचं ऐकलं तर जायचं सरळ झालं आता.
हम्म, सांगा कसलं ट्रॅफिक म्हणजे का नाही. त्यात आमची मदर भ्यायली आज लई.
कारण मधनं आता आपल्याला
हिला एवढं बघून का माहित नाही ट्रॅफिक, त्यामुळे ही भिवूनच आहे आज.
कारण आता आपल्याला मधनं रोड माहित नाही.
आता आलोय घरात, आठ वाजून बेचाळीस मिनिटं झाली आहेत. आता पावल एक साईडला असं एक क्लच धरून धरून जे दुखा लागलाय, लाईट ट्रॅफिक झालं जोरात. बरोबर सहा पासून होतो आम्ही ट्रॅफिकमध्ये आणि आत्ता आलोय घरात. तर चला मित्रांनो, आजचा व्हिडिओ करूया इथं समाप्त. जर व्हिडिओ पसंत आला असला तर लाईक करा, चॅनेलवर नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओवर, तोपर्यंत पीस.